आज शेतामध्ये माती भरणीचं काम चाललंय आणि आम्ही सर्वजण आलोय. शशांक, त्याचे पप्पा, आम्ही तिघं पण आलोय आणि हे 2-3 ट्रॅक्टर लावलेत.
नको.
नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आलेलो आहोत शेताकडे आणि शेतामध्ये आल्यावर हे
अरे रे रे, वानर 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 बघ कसं चाललंय.
ये.
फुप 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 म्हण. गप आहे.
ऊन झाले आणि ते अन्न पाणी आणि सावलीच्या शोधात फिरत असावं.
<laughs> आता चाललाच नाही आंब्याच्या झाडावर आंबे खायला.
सावलीला जाऊन बसले ते. दाखवायला कुठं टाकायचं काय?
कोण गेले?
बाबा.
एक खेप गेली का?
हा.
कुठं?
खाली.
अरे हे तर अजून हेच करतात.
ही दुसरी खेप आहे.
हा का?
एक गेली.
तुला काय माहित गेलेले दादा?
ते बघ ना, ते दिसते. ते ट्रॅक्टरच्या मागं पाय.
कुठं रे? अरे हा ट्रॅक्टर पण गेलाय ना. कुठं रे ते मग?
वर जाऊन येऊ डोंगरावर एक काय
एक हा ट्रॅक्टर आहे ना, तिकडे शेतात माती घेऊन चाललाय. थोडी माती टाकायची शेतात. माती आणि दगड न्यायचे काही. दगड दगड कशासाठी रे? हा रस्ता बनवायचा आहे, ते पावसात वाहून गेलाय ना.
रस्ता करायचा.
तर दोन्ही वावरांच्या मध्ये ओढा आहे आणि ते ओढ्यातून पलीकडच्या वावरात जावं लागतं ना. मग तो रस्ता बनवायचा असल्यामुळे ना तर दगड टाकायचे. तर हे दगड इथून न्यायचेत आणि काही माती पण न्यायची. तर ही
बाबा बाबा पेरणी आबा पेरीत का काय काय ना काही.
काय म्हणला? काय माहित, काकडी बिकडी लावायची असेल, नाही तर काकऱ्या घालायच्या असतील ना.
इथं आहे ना शेतामध्ये माती भरणीचं काम चाललंय आणि ही वावर आहे ना जरा खळगाटाचं असल्यामुळं माती चिकट आहे आणि ह्याच्यात वरच्या वावरातून आम्ही माती आणून टाकत आहोत ट्रॅक्टरने. आणि ही माती जर टाकली तर मातीचा पोत सुधरेल आणि पीक व्यवस्थित येईल, म्हणून ही माती टाकायचं काम चाललंय. शेती म्हणजे फक्त व्यवसाय नसतं, तर ती एक कलासुद्धा असते. शेतीमध्ये कष्ट पण करावे लागतात. तर ही माती आहे ना पाण्याचा निचरा होणारी माती आहे, अशी माती टाकतोय शेतामध्ये. त्याच्यामुळे मुळांची उत्तम वाढ होते आणि पीकही चांगलं येतं. जमीन पाणी साठवून ठेवत नाही. 25 ते 30 ट्रॉल्या माती टाकायची आहे, म्हणजे वावरात पूर्णपणे माती छान पसरवता येईल.
आपलं नांगरलंय ना शशांक, बघ ना.
आणि उन्हाळा असल्यामुळे शेती आहे ना नांगरून पडलेली आहे आणि नांगरल्यामुळे आहे ना त्याच्यातले काही कंदमुळे, गवताचे मुळे असतील ते ना ते वाळून जातात.
ते काय मग नांगरून झाल्यावर खत टाकले का?
तर एका ट्रॅक्टरला काही आवरणार नाही म्हणून 2-3 ट्रॅक्टर लावलेत आणि मग 3 ट्रॅक्टरने पटकन होईल. पिकांची क्वालिटी वाढवायची म्हटलं ना तर अशी माती भरणी करावी लागते आणि त्यात जर अशी खळगाटाचे जर वावरं असतील ना चिकट मातीचे, तर त्याच्यात माती भरणी करावीच लागते, जेणेकरून पिकांची क्वालिटी सुधारते.
5. हे ना आंब्याचं झाड आणलंय आम्ही घरून.
कुठं लावित काय दादा बघ बरं.
घरून आंब्याचं झाड आणलंय आणि आता ते झाडामध्ये लावायचंय बांधाच्या कडेला. तर त्याचं ठिकाण काय अजून फिक्स होईना, तर घेऊन जाते आता, कुठे लावतेत बघू. खूप छान आले आणि याला ना आम्ही घरीच तयार केले कलम वगैरे करून, केशर जातीचंच हे पण. तर आता हे मी घेऊन जाते. हे धरणार आहे, हळू जाय तिथं सटकशीन बघ शशांक.
असं तिरकं आहे ना, सरळ नको.
हां, हळूच खाली लाकूड आहे, दे तिथूनच त्यांच्या हातात. तिथं हो, तिथं पाणी साठण ना लई.
नाही नाही, तसंच पाणी.
ओढ्याला पाणी आल्यावर जास्त पाणी जवळजवळ 1-2 महिने राहतं ना.
हम्म.
होय, 1-2 महिने पाणी राहतं ना.
हं? इथं वर राहील ना, इथं वर.
कुठं पाणी किती अर्धा ओढा राहतो ना, मग ते पाण्यात चढायचं नाही का?
हा.
हे इथं वर लावलं असतं,
वरती लावा लागेल इथं वर घ्या त्या सुबाबळीच्या वर.
नाही लय बरोबर.
नाही तर ते तिकडं घ्या, ते तिकडं वर थोडं.
हं?
अगं मी काय म्हणतोय, सुबाबळीच्या वर भारी.
इथं का?
हम्म.
इथं घेतं का मग वरती?
इथं थोडं हे बी राहील, सुबाबळीच्या वरच घ्या.
हे बघा, हे इथं, हे बघा इथं.
बरोबर आहे मम्मी, दादा म्हणते.
कुठं तिकडं का?
त्याच्यात कोय कोण टाकले? एक खटी झुडपाईन एक नीट नाही यायचं.
कोया काढा ना मग त्या, काढा.
राहू दे, काय नाही होत.
त्यांना आला काटा.
राहू दे, उगू दे.
शशांक इकडं दे पुरून त्या ह्या बाजूला, इकडं पुरा ह्या इथं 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 थोड्या अंतरावर.
ते दोन्ही काढा, दुसऱ्या साईडने पुरू. ती काढा एक.
पण ती हे काय सुकलंय राव,
जर तुम्हाला वर जावं लागेल. हा.
आणि तरंगून ठेवा, तरंगून असं
सुकलं यो.
हम्म.
तरंगून पालतं नका पाडू. होय,
हं?
वरचीच घ्या. एकच टाक.
टाक बुजून. रोप लावलंय ना नवीन, तर झाडाला पाणी घालायचंय आणि लाईट नाही, मोटर पण चालू होत नाही. नाही पाणी घातलं तर ते जळून जाईल. तर मी हे साडीचं काठ फाडलंय आणि याला बांधलंय. आता हे पाण्यात सोडून मी पाणी काढते. पाणी पण खूप खोल आहे आणि असंच देते फेकून आता.
आता याला बुडायला वेळ लागतो.
हा डबा प्लॅस्टिकचा असल्यामुळे ना त्याला बुडायला थोडासा वेळ लागतोय.
हा, बस.
थोडंसं आपटून असं वाकडं करून मग त्याच्यात पाणी भरलं. कडाने कपारी असल्यामुळे ना तो काढायला पण हळूहळू काढावा लागतोय, नाही तर जर दावं ओतलं तर ते तुटून जाईल. हळूहळू असं हे पाणी काढून घेतलं, कारण की झाडाला आता जर पाणी नाही घातलं तर ते सुकून जाईल, नवीनच लावले. एवढी एक बादली फुल भरून पाणी टाकायचं, तेवढं टाकलं की मग नंतर बघू पाऊस येईल. एवढी एक बादली आहे ना पूर्ण झाडाला टाकून दिली आणि म्हणजे झाड असं टवटवीत फुलेल. आमचं हे माती भरणीचं काम तुम्हाला आवडलं की नाही, कसं वाटलं तेही सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.